Hello everyone, welcome back to our channel. So आज आपण बनवणार आहोत rava bun dosa. त्याच्यासाठी जे इन्ग्रीडियंट्स लागतात ते आहेत रवा, दही, सोडा आणि मीठ. तर मी एक बोल रवा घेतला आहे, त्याच्यामध्ये मी एक छोटी वाटी दही घेतलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला सोडा टाकायचा आहे, म्हणजे एक चिमूटभर सोडा बस झालं. थोडासा अजून फ्लफी हवा असेल तुम्हाला तर थोडासा अजून आणखी एक चिमूट तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मीठ टाकायचं आहे चवीनुसार. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. चेक करायची आहे आपल्याला कन्सिस्टन्सी कशी आहे. जर आपल्याला खूप जास्त जर थिक वाटत असेल तर थोडं थोडं पाणी ॲड करायचं आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर. आणि मिक्स झाल्यानंतर हे बॅटर 30 मिनटं आपल्याला रेस्ट करायचं आहे, ठेवायचं आहे तसं झाकण लावून. साधारण अशी कन्सिस्टन्सी हवी आहे बॅटरची तुमच्या. आणि आता आपण हे 30 मिनिटांनी चेक करणार आहोत. तरी साधारण अशी कन्सिस्टन्सी आहे बॅटरची. ती आता आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे, एक पेस्ट बनवायची आपल्याला. सो इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून ह्याची छान पेस्ट बनवून घेणार आहे, बारीक करणार आहे. रवा जाडसर असतो, सो ते आपल्याला वाटून घ्यावं लागेल, जेणेकरून त्याची पेस्ट होईल छान अशी. इथे आपली अशी पेस्ट तयार झाली आहे. साधारण अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला बन डोशासाठी. आता हे सगळं मी एका बोलमध्ये काढून घेते. ह्याच्यामध्ये तुम्ही भाज्या पण टाकू शकता. इथे मी कांदा, टमॅटो, सिमला मिरची घेतली आहे. तुम्ही तुमच्या चॉईसची भाजी ॲड करू शकता. गाजर, बीट हे सगळं पण तुम्हाला ॲड करायचं आहे तर ते तुम्ही करू शकता. आणि छान मिक्स द्यायचा आहे. हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला एक छोटा तडक्याचा जो पॅन असतो, छोटासा तवा, तर ह्या पॅनमध्ये आपल्याला ऑइल ग्रीस करून घ्यायचं आहे किंवा थोडंसं ऑइल, एक चमचा ऑइल तुम्ही टाकू शकता. आणि ते बॅटर जे आहे ते ह्याच्यात आपल्याला सोडायचं आहे. तर हे आपल्याला लो फ्लेमवरती झाकण लावून छान शिजवून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. थोड्या वेळाने आपल्याला ते पलटी मारायचं आहे.
खूप छान असा त्याला गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. तुम्ही थोडा सोडा जो आहे थोडासा जास्त टाकलात तर तो अजून फ्लफी होईल, पण मी एक चिमूटच सोडा टाकलेला आहे, जास्ती सोडा नाही यूज केला आहे मी. तर खूप छान असा हा बन डोसा तयार होतो. आपला इथे बन डोसा रेडी झालेला आहे. तुम्ही त्याला टमॅटोची चटणीसोबत सर्व करू शकता. खूप हेल्दी, पटकन होणारी आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. Thank you for watching.